नमस्कार. पाऊस की उष्णतेची लाट, पुढील 24 तासात हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता, हा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात देशातील हवामानात बदल जाणवत आहे. पश्चिम बंगाल, सिक्कीम, तामिळनाडू, आसाम आणि मेघालयातील पावसामुळे वातावरणात गारवा वाढला आहे. दिल्लीतही तापमान 2.4 अंश सेल्सिअसने घट झाली आहे. पुढील 24 तासात वायव्य भारतातील कमाल तापमान 2 अंशांनी वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र त्यानंतर पश्चिमी विक्षोभाच्या वाढत्या प्रभावामुळे तापमान पुन्हा 2 ते 4 अंश घसरण्याचा अंदाज आहे. मध्य भारत आणि महाराष्ट्रात पुढील 2 दिवस तापमान स्थिर राहील, परंतु त्यानंतर तापमानात घट होऊन या बदलत्या हवामानामुळे नागरिकांनी काळजी घेण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सोमवारी जम्मू आणि हिमाचल प्रदेश वादळ आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. पंजाबमध्ये गारपीट होऊ शकते. हवामान खात्याने जम्मू, हिमाचल प्रदेश आणि पंजाबसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, तर उत्तराखंडसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. ईशान्य भारतातील अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय आणि नगालँडमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. नागरिकांनी सावधानगिरी बाळगावी आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.